नाव काय तुमचं? सो आप किस पोजीशन पे यहाँ पे जॉब किया?
I am here for I T for companies और
पप्पा कुठं असतात तुझे?
हेडलाईन पाच नंबरला येतात.
ठीक आहे. अं, आता तुझी एस वाय बी एल आहे, थर्ड इयरला का सेकंडला?
Last year.
Last इयरला. कंपनीकडून तुला तीन वर्षाची बी एस सी मेकॅट्रॉनिकची डिग्री कंप्लीट करून दिली जाईल, तर तुम्ही त्या ठिकाणी तीन वर्षाची डिग्री करण्यासाठी इच्छुक आहात ना?
हां, चालेल.
ठीक आहे. त्याच्यामध्ये अं, पगार जो स्टार्टिंगला
एखादा कर्मचारी
जे इंजिन आहे ते engine is D C P H Q and his team. त्यांच्या हाकेला उत्कृष्ट रिस्पॉन्स दिलेला आहे. अनेक कंपन्यांच्या, माझ्या मते शंभरच्या वर कंपन्यांचे एच आर या ठिकाणी उपस्थित आहेत. पोलीस बंधू आणि त्यांचे सर्व पाल्य, सर्वप्रथम आजचा हा कार्यक्रम ऑर्गनाईज करणारे आमचे D C P H Q Shri Sanjay Kumar Patil, A C P admin, P I welfare, R P I आणि त्यांच्या संपूर्ण टीमचं अगदी मनपूर्वक अभिनंदन करतो की त्यांनी हा सुंदर कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे.
फुलवणार है. खुदा की बेमिसाल फनकार हो आप, हर चीज के जानकार हो आप. हमें पता नहीं कि कौन कितना कमाता है, हमें पता नहीं कि कौन कितना कमाता है, पर हमारे.
अ, हे रोजगार मेळावा आयोजित केला आहे खास म, पोलिसांच्या मुला मुलींसाठी. क- कसं वाटतंय, कशा प्र- प्रकारचा हा प्लॅटफॉर्म आहे, तुझा काय अनुभव आहे?
माझा अनुभव असा आहे की आजकाल म्हणजे जॉबसाठी खूप कॉम्पिटिशन वाढलेलं आहे. मग त्याच्यासाठी हा उप उप उपक्रम जो राबवलेला आहे तो खूप चांगल्या पद्धतीने राबवलेला आहे. त्याचा आम्ही म्हणजे म फायदा उचलणार आहोत. बस, माझं एवढंच म्हणणं आहे.
नाव काय?
मोहिनी शीत.
अं, जॉबसाठी इथे आलेला आहे, एक पोलीस अ, विभागातर्फे हा उपक्रम राबवलेला आहे. उपक्रम कसा वाटतो?
खूप छान वाटलं आहे. आमच्या जॉब रिलेटेड मीन्स खूप हेल्प होती आहे जॉब भेटण्यासाठी, सो खूप चांगलं वाटतं आहे.
अ, विशेष म्हणजे एकाच प्लॅटफॉर्म खाली शंभर कंपन्यांना आहे, त्याचा काय फायदा होतो?
की खूप सारे चान्सेस आहेत, लाईक आमच्याकडे आम्ही विविध दुसऱ्या दुसऱ्या कंपनीला ट्राय करू शकतो आणि खूप ऑपॉर्च्युनिटीज आहे, सो चांगलं वाटतं.
नाव काय?
वैष्णवी वराडे.
खाली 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 सोडून दे, सोडून काढून काढून काढून.
सर, अ, रोजगार मेळावा आपण आयोजित केला, किती कंपन्या आहेत, सहभाग किती आहे आणि प्रतिसाद किती कसा आहे?
NAVI MUMBAI पोलीस आयुक्तालयातर्फे पोलीस पाल्यांसाठी आज या ठिकाणी आपण एक रोजगार मेळावाचं आयोजन केलेलं आहे. यामध्ये जवळजवळ शंभरपेक्षा अधिक कंपन्या ऑफर लेटर्स किंवा त्यांच्या ओपनिंग्स घेऊन या ठिकाणी आलेले आहेत आणि जवळजवळ दोन एक हजार पोलीस पाल्य यांनी या ठिकाणी अप्लाय केलेलं आहे. ह्यासाठी जी प्रक्रिया आता लागते आहे की त्यांचे वेगवेगळ्या केबिन्समध्ये त्यांचे इंटरव्ह्यूज, त्यांची पात्रता, ह्या सर्व गोष्टींचं परीक्षण होऊन ज योग्य कर्मचारी मिळाल्यानंतर त्यांना या ठिकाणी ऑफर लेटर्स देणं अभिप्रेत आहे.
अजून एक आहे सर की अ, बेरोजगारी जरी भरपूर असेल तरी कंपन्यांना त्यांना हवे त्या स्किलचे लोक भेटत नाहीत. नेमका हाच पॉईंट तुम्ही पकडून काय हवं हे विचारलं, प्रशिक्षण देणार म्हणजे कसं देणार?
NAVI MUMBAI पोलीस आयुक्तालयाअंतर्गत बरेच एम I D Cs आहेत, रबाळेचं आहे, तुर्भ्याचं आहे, तळोजाचे आहेत आणि ह्या ठिकाणी अनेक कंपन्या ऑलरेडी एक्झिस्ट करतात. यांचे खूप ओपनिंग्स असतात ज्या ठिकाणी त्यांना ॲक्च्युली चांगल्या क्वालिटीचे लोकांना एम्प्लॉयमेंट ऑफर करायची असते. त्यासोबतच आमच्या पोलीस पाल्यांना पण एम्प्लॉयमेंटची आवश्यकता असते. या सर्व गो दोन्ही गोष्टींची सांगड घालून आपण ह्या ठिकाणी हा जॉब रोजगार मेळावा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आमचा प्रयत्न राहिला आहे की हा एक वेलफेअर इनिशिएटिव्ह असल्यामुळे निशुल्क दरामध्ये आमच्या पोलीस पाल्यांना चांगल्या ठिकाणी ओपनिंग मिळेल अशा ठिकाणी जॉब उपलब्ध करून द्यावा. ह्या व्यतिरिक्त आम्ही एम पोलीस जॉब्स नावाचं एक डिजिटल प्लॅटफॉर्मसुद्धा या ठिकाणी लॉन्च केलेला आहे आणि आमचा प्रयत्न राहील की त्या माध्यमातून ह्या गोष्टी इन्स्टिट्यूशनलाइज व्हाव्यात. आमचे पोलीस पाल्य त्याच्यावर ऑटोमॅटिकली रजिस्टर करतील आहेत आणि कंपन्यांचं सुद्धा आम्ही त्या ठिकाणी ओपनिंग्सची नोंदणी करत राहू आणि there will be a facilitator आमचं वेलफेअर डिपार्टमेंट की ज्याच्या थ्रू ह्या लोकांची सांगड घालून सातत्याने रेग्युलर लेवलला सुद्धा ह्या गोष्टी आम्ही करत राहणार आहोत. या व्यतिरिक्त खूप इम्पॉर्टंट पॉईंट आहे तो म्हणजे आमच्या कर्मचाऱ्यांना बेटर क्वालिटीचा जॉब ऑफर करण्याच्या दृष्टिकोनातून त्यांना काही ट्रेनिंग्स देणं गरजेचं आहे, जेणेकरून त्यांचे स्किल्स अपग्रेड होतील आणि they can apply for better jobs in future. तर काही लोकांना ज्यांना ऑलरेडी जॉब्स मिळालेले आहेत त्यांचं स्किल अपग्रेडेशन किंवा ज्यांना जॉबचे जॉबच्या प्रतीक्षेत आहेत त्यांची सुद्धा नोंदणी करून आपण त्यांचंही स्किल अपग्रेडेशन ह्या ठिकाणी करणार आहोत. Thank you.